माझं नाव लक्षराज शितोळे, मी आता 8वीमध्ये आहे. मी माझ्या मनोजदादांची तडफड पाहतो की 4 दिवस झालं पोटात अन्नाचा कण नाही, आज त्यांनी पाण्याचा त्याग केला. कुणासाठी? तर माझ्या मराठा समाजासाठी. त्यांना आम्ही पाठिंबा देणारच. आणि राज्य सरकारला माझी एकच विनंती आहे, लवकरात लवकर आमच्या मराठा समाजाला आरक्षण द्या आणि आमच्या मनोजदादांचा शेवट पाहू नका, नाहीतर आम्ही सुद्धा काय करायला दाखवून देऊ आम्ही मराठी कोण आहे. आणि आमच्या मराठा बांधव प्रत्येक जण शांत आहे, कारण मनोजदादांनी सांगितलंय एकाही मराठ्यामुळे कुणाला त्रास नाही झाला पाहिजे, मुंबईकरांना काहीच झालं नाही पाहिजे, म्हणून आम्ही मराठा समाज शांत आहे. मनोजदादा सांगतात म्हणून आम्ही शांत आहे, म्हणून राज्य सरकार तुम्ही याचा फायदा घेऊ नका. ज्यावेळेस मनोजदादा आज्ञा सोडतील ना, अख्खा देश बंद करण्याची ताकद आमच्या मराठ्यांमध्ये.
नक्कीच भावना व्यक्त होताना देश बंद करण्याची सुद्धा ताकद मराठ्यांमध्ये आहे. मराठ्यांवरती अन्याय करू नका या ठिकाणी एका चिमुकल्याकडून सांगितलं जात आहे. अन्नधान्याचं जे काही ट्रक वगैरे अडवले जातात त्या संदर्भात सुद्धा म्हणजे या ठिकाणी बोललं जात आहे आणि प्रशासनाच्या वतीने काही हलगर्जीपणा मुद्दामून या ठिकाणी केला जातोय, त्याच्यावरती सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे.